इथेनॉलबाबत केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाचे स्वागत करतो, मात्र केंद्र सरकारने घेतलेला हा निर्णय अजूनही निम्मा आहे, हसन मुश्रीफ. केंद्र सरकारने जूनपासून उसापासून इथेनॉल निर्मितीवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला होता. देशात साखरेच्या दरात वाढ झाली आहे, कारण उसाच्या उत्पादनात घट झाल्याचा हा परिणाम दरांवर होत असल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला. सरकारनं दोन हजार तेवीस चोवीस या काळात साखर कारखान्यांना आणि डिस्टिलरींना साखरेच्या रसापासून इथेनॉल बनवू नये असे आदेश दिले होते. याच पार्श्वभूमीवर आता इथेनॉल निर्मितीवरील बंदी अखेर मागे घेण्यात आली आहे. केंद्र सरकारकडून इथेनॉल निर्मितीला परवानगी मिळाली आहे. पंधरा दिवसांच्या आतच केंद्र सरकारकडून हा निर्णय मागे घेण्यात आला. या निर्णयामुळे साखर कारखानदार आणि ऊस उत्पादकांना मोठा दिलासा मिळाला आहे. उद्यापासून कारखाने इथेनॉल निर्मिती करू सुरू करू शकणार असल्याची माहिती मिळत आहे. यावर राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया येत आहेत. याच पार्श्वभूमीवर आता हसन मुश्रीफ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. हसन मुश्रीफ म्हणाले की इथेनॉलबाबत केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाचे स्वागत करतो, मात्र केंद्र सरकारने घेतलेला हा निर्णय अजूनही निम्माच आहे. सतरा लाख टनापर्यंत इथेनॉलला परवानगी केंद्र सरकारने दिली आहे. आम्हाला आशा आहे की केंद्र सरकार शंभर टक्के निर्णय देईल. देशात किती साखर लागणार आहे आणि किती निर्मिती होणार आहे याचा आढावा घेऊन केंद्र सरकारने शंभर टक्के निर्मितीला परवानगी द्यावी. उद्योगासाठी सत्तर टक्के साखर लागते, ज्यांना आयात करण्यासाठी केंद्र सरकारने परवानगी द्यावी. साखर तज्ज्ञ यांच्याशी त-, चर्चा करून केंद्र सरकारकडे मागणी करणार असल्यामुळे त्यामुळे आपल्या देशात घरगुती वापरासाठी साखर पुरेल आणि त्याची किंमत देखील वाढणार नाही, असं हसन मुश्रीफ यांनी म्हटलं आहे.
नाही, या निर्णयाचं मी स्वागत करतो. काही दिवसापूर्वी केंद्र शासनाच्या उपसमितीनं ज्यूस आणि सिरपपासून इथेनॉल निर्मितीला बंदी घातली होती आणि बी हेवी आणि सी मोलॅसिसपासून इथेनॉल निर्मिती करावी असं धोरण ठेवलेलं होतं. परंतु या देशामध्ये दहा टक्के इथेनॉल मिसळण्याच्यासाठी फार मोठा प्रोग्राम केंद्र शासनाने आखलेला होता आणि फार मोठी गुंतवणूक आणि कर्ज ही कारखान्याने काढलेली होती. कारखाने फार मोठे संकटात होते. आता काल जो निर्णय झाला आहे त्याचं मी स्वागत करतो, परंतु तो अर्धा निर्णय झालेला आहे. सतरा लाख टनापर्यंतच ते आता इथेनॉलला परवानगी देणार आहेत. मला वाटते यावर्षी किती साखर लागणार आहे देशात आणि आपण किती निर्मिती करणार आहोत त्याचा आढावा घेऊन मला वाटतं ही शंभर टक्के बंदी जी पन्नास टक्के घातलेली आहे ती शंभर टक्के करतील असा मला विश्वास आहे. आता आम्ही एक प्रस्ताव त्याला देत होतो, म्हणजे आमचे सगळे तज्ज्ञ लोक, की जी शेतपेय किंवा कॉर्पोरेट कंपन्या किंवा मिठाईवाले यांना फार मोठ्या प्रमाणात सत्तर टक्के साखर ही लागते, त्यांनी आयातीला त्यांना परवानगी द्यावी आणि मग आपल्या देशात ही साखर पुरेल आणि महागही होणार नाही आणि मग इथेनॉल ही निर्मिती होईल, परकीय चलन वाचेल असा आमचा हे होता. परंतु केंद्र सरकारनं आता जो निर्णय घेतला त्याचं स्वागत करूया आणि शंभर टक्के करण्याबद्दल आम्ही प्रयत्न करत राहूया.